सध्या मी उभा आहो अचलपूर शहरातल्या महत्त्वपूर्ण असणाऱ्या सरमसपुरा पोलीस स्टेशनच्या बाहेर उभा आहो मी. आज अ, दुपारी एक प्रकरण झालं. दहा अकरा वर्षाची एक पोरगी खेळत होती बिचारी. एक जण आला ना, त्या पोरीले पकडलं, काय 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 समजून घ्या, आणि तिथून अ, पसार झाला. त्या पोरीनं कल्ला केला, आजूबाजूचे काही जण आले, बघ माहीत झालं. मग तो जरासा वयस्कर चेहरा होता. त्या माणसाले पकडून सध्या अचलपूर पोलीस स्टेशनमध्ये आणलाय. माणसाचं वय पन्नास वर्षाच्या वर आणि पोरीचं वय काय असेल बाबा, दहा अकरा वर्ष, पाचव्या सहाव्या वर्गात शिकणारी पोरगी. आता पोरगी कुकडची असेल आणि पोरगा तो व्यक्ती कोण्या इकडचा असेल, मला काही सांगायची फारशी गरज नाही. अचलपूर मधल्या या ठिकाणचं हे प्रकरण आहे. सध्या तो जो आरोपी आहे, संशयित आरोपी आहे, याले अचलपूर पोलीस स्टेशन पकडला आहे, ठेवला आहे सध्या अंदर. त्याच्यावर विविध प्रकारचे गुन्हे दाखल केले आहेत. पण एवढ्याशा पोरीवर असा प्रकार होते काय? हे मानसिकता कोण्या प्रकारची, याच्यावर सगळ्यात पहिले एक काहीतरी संशोधन होणं भाऊ गरजेचं आहे. माझ जरासं बोलण्यात बोलणं कोणत्या कोळ्यातला आहे तुम्ही ते समजून घ्या, मा बोलण्याचा मर्म समजून घ्या, माय बोलायची मर्यादा समजून घ्या. पोरगी इकडची आणि तो पन्नास वर्षापेक्षा जास्त असणारा व्यक्ती तिकडचा. कुकडचा आहे तुम्हाला आता फार काही सांगायचं काम नाही. दोन तीन दिवसाच्या आधी मी एक अचलपूर म्हणजे मिल कॉलनी परिसरातली बातमी टाकली होती, त्याच्यानं लय मोठा वादंग निर्माण झाला होता. मायावरही लय मोठी इकून तिकून प्रेशराईज करायचा प्रयत्न केला. पण मी खरी बातमी सांगतो, मला की नाही ते काहीच जमत नाही की चोपडेपणा बिलकुल जमत नाही. पण लय एकदम चिंताजनक बातमी आज जे उघडकीस आली, एक दहा अकरा वर्षाची पोरगी आणि त्या पोरीवर जर पन्नास बावन्न वर्षाचा जो कोण माणूस होता तो माणूस त्या पद्धतीनं त्या पोरीसोबत छेडछाड केली. अचलपूर शहरातल्या सरमसपुरा म्हणजे बा इकडच्या बाजूने असणाऱ्या पोलीस स्टेशनमध्ये त्या व्यक्तीवर सध्या गुन्हा दाखल केला. आणि यावेळेस झालं काय की त्या भागातले लय मोठे लोक पोलीस स्टेशनात आले होते आणि त्यानं ते म्हणजे गुन्हा दाखल केला. म्हणजे लोक आहेत बा शेवटी एकामेकासाठी येतात. तर त्या व्यक्तीवर सध्या, मी नाव नाही घेत त्या व्यक्तीचं नाव, मला काही माहीत नाही, पण त्याच्यावर कोणते कोणते गुन्हे दाखल झाले ते सांगतो. I P C तीनशे चोपन्न एक दाखल झाला आहे, दुसरा आठ, कलम आठ, याशिवाय कलम बारा, कलम बारा माहीत आहे की बाल संरक्षण अधिनियम संरक्षण जो कायदा आहे त्यानुसार. पण सर्वात महत्वाची गोष्ट अशी आहे की त्याच्यावर अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक अधिनियम तीन ऑब्लिक एक कंसात ए फर्स्ट, तीन ऑब्लिक ए डब्ल्यू सेकंड, तीन ऑब्लिक दोन कंसात व्ही ए असे एकूण पाच सात प्रकारचे गुन्हे दाखल केले आहेत. अचलपूर पोलीस स्टेशन पोलीस स्टेशनची एकदम स्तुत्य कामगिरी आहे की त्यानं घटना झाल्याबरोबर म्हणजे पोलीसवाल्याची स्तुती करायला काही हरकत नाही की नाही ताबडतोब त्या व्यक्तीला अटक केली असून सदर प्रकरण आता नेमकं याच्यावर काय होते काय नाही, पण एक म्हणजे मनाला अशी खंत लावणारी गोष्ट, वय वर्ष दहा अकरा वर्ष असणारी पोरगी आणि इकडच्या बाजूनं वय वर्ष पन्नास बावन्नचा असणारा माणूस मनात चाललं तरी काय? अरे ते क- काय मी कोण्या शब्दात बोलू? अशा प्रकारची घटना अचलपूर शहरातल्या सरमसपुरा पोलीस स्टेशनच्या हद्दीत आज उघडकीस आली म्हटलं भाऊ.